सर्व प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळेत जायचे तेव्हा ते आवे वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा तो या देशाचा संविधान लिहून गेला तो या देशाचा संविधान लिहून गेला आणि हे संविधान ज्या दिवशी आपल्या भारताने स्वीकारले तो दिवस म्हणजे 26 जानेवारी आणि तो दिवस आपण खेळायची पण ताज काय करतो मोबाईल वर गेम खेळत पबजी पबजीच्या नादात दिवसाची रात्र रात्रीचा दिवस कधी झाला तेही कळत नाही पणच माझ्या दादांना काय पाहिजे डोळ्यावर गॉगल पायात बूट हातात मोबाईल कानात हेडफोन आणि फिरायला गाडी एवढंच पाहिजे आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जमिनीच्या इंच इंच तुकड्यासाठी कृतज्ञ शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली हे माझ्या दादांना समजले पाहिजे म्हणून एवढंच सांगेन यज्ञ कुंड पेटले प्रचंड हे सभोवती दृश्य शत्रु मारुनी आ होती देव बहुविही जागा दाक उ चला उठा राष्ट्रवीर सज्जवा उठा चला 我也是。Oh,